दादा, मला दुसरं लग्न करण्याची परवानगी द्या. आईची पण सहमती आहे, आता तुम्ही परवानगी द्या, असं सुरेश धस यांनी म्हटलं आणि अजित पवारांनी कपाळावरच हात मारला. नेमका काय आहे हा सुरेश धस यांच्या दुसऱ्या लग्नाचा किस्सा, पाहूयात. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. संयुक्त पुरोगामी आघाडीच्या सरकारमध्ये Ajit Pawar उपमुख्यमंत्री तर सुरेश धस राज्यमंत्री असतानाचा हा किस्सा. अजितदादा देवगिरी बंगल्यावर असताना सुरेश धस त्यांच्याकडे गेले आणि त्यांनी दादांजवळ थेट त्यांच्या दुसऱ्या लग्नाचा विषय काढला. सुरेश धस त्यांच्या आईला आणि इतर काही लोकांना घेऊन देवगिरीवर गेले. त्यांनी दादांकडे एक परवानगी मागितली. त्यावर मला कसली परवानगी मागताय असं दादा म्हणाले. त्यावर धस म्हणाले, अहो दादा, आईलाही बरोबर घेऊन आलोय, आईची पण सहमती आहे, आता तुम्ही परवानगी द्या. सुरेश धस यांनी दादांकडे कसली परवानगी मागितली? त्यांनी दादांकडे थेट दुसरं लग्न करण्याची परवानगी मागितली आणि ते ऐकून दादांनी कपाळावरच हात मारला. विधान परिषदेच्या 4 जागांसाठी नुकतंच मतदान पार पडलं. विधान परिषदेतील या 4 सदस्यांच्या निरोपाच्या कार्यक्रमात बोलताना उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी भाजप आमदार सुरेश धस यांच्या दुसऱ्या लग्नाविषयीचा हा गमतीदार किस्सा सांगितला आणि तो ऐकून उपस्थितांमध्ये एकच हशा पिकला. सुरेश धस हे भाजपचे विधान परिषद सदस्य. आष्टी विधानसभा मतदारसंघातून ते 3 वेळा आमदार म्हणून निवडून आले. सध्या भाजपचे प्रवक्ते म्हणून काम पाहत आहेत. अजितदादांनी हा किस्सा सांगण्यापूर्वी मी सुरेश धस यांना इतरांपेक्षा जास्त ओळखतो आणि ही गोष्ट ते देखील मान्य करतील असं सांगायलाही दादा विसरले नाहीत. आज याच सुरेश धस यांनी अजितदादांनी आमचं वाटोळं केलं असं म्हणत दादांवरच टीका केली आहे. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.